अंगणवाडी सेविका सरकारवर आक्रमक, थाळ्या वाजवत सरकारचा निषेध. शासनाने आमच्या मागण्या लवकर पूर्ण न केल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा. चार डिसेंबरपासून सुरू असलेले आंदोलन दिवसेंदिवस आक्रमक होताना दिसत आहे. सांगली जिल्हा परिषदेसमोर हे आंदोलन सुरू आहे. अंगणवाडी सेविका या वेगवेगळ्या तालुक्यातून, जिल्ह्यातून या आंदोलनात सहभागी झाल्या आहेत. दररोज वेगवेगळ्या पद्धतीचं आंदोलन करून शासनाचे लक्ष वेधण्याचा प्रयत्न करत आहेत. त्या म्हणजे आज सरकारचा निषेध करत गिरीश महाजन यांनी अंगणवाडी सेविका कर्मचाऱ्यांना जे चुकीचे विधान केलं आहे त्याचा धिक्कार असो, अशी घोषणा सेवकांनी थाळी वाजवून विरोध केला आहे. यावेळी अंगणवाडी सेविका म्हणाल्या, त्या म्हणजे आज सरकारचा निषेध करत गिरीश महाजन यांनी अंगणवाडी सेविका कर्मचाऱ्यांना जे चुकीचं विधान केलं आहे त्यांचा धिक्कार असो, अशी घोषणा सेविकांनी थाळी वाजवून विरोध केला आहे. यावेळी अंगणवाडी सेविका म्हणाल्या, शासनाने आमच्या मागण्या लवकरात लवकर पूर्ण नाही केल्या तर आम्ही आमचे आंदोलन तीव्र करू, असा इशारा देण्यात आला आहे. JP news मराठीशी आपल्या बोलक्या प्रतिक्रिया देत.
कोण म्हणता देणार नाही? कोण म्हणता देणार नाही? शिंदे सरकार हो. मी आनंदी भोसले, संघटनेची राज्याची उपाध्यक्ष आहे. चार डिसेंबरपासून आम्ही या ठिकाणी सांगली जिल्हा परिषदजवळ धरणं आंदोलन करतोय, तरी सरकारनं आमची दखल घेतलेली नाही आणि आमच्या नाम आमच्या मानधनवाढीविषयी कुठलीही चर्चा केलेली नाही. आणि जे गिरीश महाजन आहेत त्यांनी जे आमच्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांबद्दल जे विधान केलेलं आहे त्या विधानाचा आम्ही या ठिकाणी आज जाहीर निषेध करतोय. त्या महाजनांचे त्यांचे जर कुणी नातेवाईक कुणी जर अंगणवाडीमध्ये असतं तर त्यांना कळलं असतं की अंगणवाडी कर्मचाऱ्यांची काय व्यथा आहे. आम्हाला जेवढं मानधन सेविकांना महिना महिन्याला मिळतंय साडे दहा हजार रुपये, ते मानधन त्याला एका दिवसाचा गिरीश महाजनांचा खर्च आहे. त्यांनी अंगणवाडी कर्मचाऱ्यांवरती चुकीचं विधान केलेलं त्याचा आम्ही निषेध करतोय. आणि गिरीश महाजनांनी असा आमच्याबद्दल बोलण्याचा त्यांना काही अधिकार नाही, कारण त्यांनी दिलेलं नाही. दिलेलं नसताना खोटी त्यांनी बातमी विधानसभेमध्ये सांगितलेली आहे. तर आम्ही या ठिकाणी आंदोलन करतोय. आमचं टप्प्याटप्प्याने आंदोलन, रोज आम्ही काही ना काही या ठिकाणी आंदोलन करत आहे. शासनानं आमची लवकर दखल घ्यावी, अन्यथा आम्ही आत्ता हे बसून या ठिकाणी ठिय्या आंदोलन आहे आमचं. आम्हाला येणाऱ्या काळामध्ये शासनानं रस्त्यावरून आम्ही आंदोलन करणार करणार आहे. तर वेळीच सरकारनं आमची दखल घ्यावी. आमच्या मानधन आमच्या छोट्या मागण्या आहेत त्या की आम्हाला मानधनवाढ मिळाली पाहिजे, आम्हाला शासनाच्या निर्णयानुसार आम्हाला वेतन श्रेणी लागू केली पाहिजे, आम्हाला शासकीय कर्मचाऱ्याचा दर्जा दिला पाहिजे, त्याचबरोबर आम्हाला ग्रॅज्युटी पण दिली पाहिजे. आमचा अंत आता सरकारनं पाहू नये, कारण आम्ही एक महिना झाला आता जवळजवळ आमच्या संपाला ह्या वीस दिवस होत आले, अजून काहीही चर्चा आमच्या मानधनाबाबतीत झालेली नाही. जी चर्चा आता अंग मिनी अंगणवाडी सेविक सेविकांचं मोठ्या अंगणवाडीमध्ये रूपांतर केलं, हे म्हणजे तो काय प्रश्न त्याचा जी आर निघालेलाच होता. पण ह्याच्यावरती आम्ही कुठेतरी आमची ह्याच्यामध्ये फसवणूक होत आहे. तर आम्हाला सरकारनं मानधनवाढ द्यावी, ग्रॅज्युएटी द्यावी आणि आमचा अंत पाहू नये. आम्हाला भरघोस सेविकांना सव्वीस हजार रुपये, मदतनीसांना बावीस हजार रुपये एवढी मानधनवाढ या सरकारनं दिली पाहिजे. नसेल आजच्या दिवाच्या दिनाच्या नावानं आम्हाला या भाजप सरकारनं फसवलेलं आहे. आम्हाला वाटलं की आजचे दिन आल्यानंतर आमच्या मानधनामध्ये भरघोस वाढ होईल आणि खरोखरच आम्हाला चांगले दिवस येतील, पण आम्हाला चांगले दिवस न येता हे सरकार सत्तेवर, भाजपचं सरकार सत्तेवर आल्याबरोबर आम्हालाच पहिला चक्रा बसले की अंगणवाडी कर्मचाऱ्यांना ह्या भाजप सरकारनं काहीही दिलेलं नाही. फक्त भाजप सरकार सत्तेवर येऊन जवळजवळ आठ ते नऊ वर्ष झाली, नऊ वर्ष झाली हे सरकार सत्तेवर येऊन या सरकारनं अंगणवाडी कर्मचाऱ्यांसाठी मानधनामध्ये एक पाच पैसे सुद्धा वाढ केली नाही. आता त्रिवेळ टिबल सरकार आहे, त्या टिबल सरकार सुद्धा आमच्या मानधनवाढीचा काय निर्णय घ्यायला तयार नाही. ह्या जर सरकारनं आमच्या मानधनामध्ये जर आता काही वाढ नाही केली तर येणाऱ्या निवडणुकीच्या काळात आम्ही त्यांना हिसका दाखवल्याशिवाय राहणार नाही. जसं अंगणवाडी सेविका काही सेविका काहीही करू शकते म्हणतात, जसं आम्ही त्यांना खुर्चीवरती बसवलंय तसं आम्ही त्यासनी खुर्चीवरून खाली सुद्धा उतरवण्याची ताकद या अंगणवाडी कर्मचाऱ्यामध्ये आहे. याची दखल या सरकारनं घ्यावी, अन्यथा अजून पुढे जाऊन तरी पण या सरकारला नाही जाग आली तर आम्ही संपूर्ण अंगणवाडी कर्मचारी मतदानावरती बहिष्कार टाकणार आहोत आणि आमची ताकद काय आहे, अंगणवाडी सेविका मदत काय आहे हे आम्ही सरकारला दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही, याची गांभीर्याने नोंद घेतली पाहिजे.